हॅलो, नमस्कार मंडळी. आज मी तुम्हाला माझी फेवरेट रेसिपी दाखवणार आहे, जी स्वीट डिश आहे आणि आत्ताच्या सीझनमधला आपल्या सगळ्यांचा आवडता आंबा, हापूस आंबा, आंबा दूध अशी ही रेसिपी आहे आणि माझी सगळ्यात फेवरेट आहे. ती गार करून खायला मला खूप आवडतं. आणि तुम्हाला एक गंमत अशी सांगायची की मागच्या वर्षी मांग मागच्या वर्षी मँगो आणि मागच्या असं मिक्सअप झालं, सॉरी. तर मागच्या वर्षी आंब्याच्या सीझनमध्ये मी शॉर्ट्स केले होते, जेव्हा मी ही रेसिपी दाखवू का असं विचारलं होतं, पण तेवढ्यात आंब्याचा सीझन संपला होता. तर मला हे जाणून घ्यायचं आहे कुणा कुणाला ते शॉर्ट्स आठवत आहेत. आणि कोइन्सिडन्स असा आहे की आता खरं तर मी शूट करायला घेतलाय, ही रेसिपी शूट करायला घेतली आहे आणि मग मी जाऊन ते शॉर्ट्स चेक केले तर मी सेम ड्रेस घातलाय. मला असं झालं की सेम लोकेशन, सेम ड्रेस आणि सेम रेसिपी आणि त्याच दिवशी मी कसं म्हणजे <laughs> तर हे सगळं न ठरवता झालंय, त्यामुळे कोइन्सिडन्स आहे. चला रेसिपी बघूया. सगळ्यात आधी दूध आटवायला ठेवायचंय. हे मी अर्धा लिटरपेक्षा थोडं कमी घेतलंय आणि आधीच तापवलेलं दूध घेतलंय, कारण त्याच्यात साय तुम्हाला दिसत असेल, कारण साईनी एक वेगळी मजा येते आणि आटवलेल्या दुधानी तर ओ हो हो कमाल. <laughs> तर दूध आधी आटवायला घ्यायचंय आणि त्याच्यात दीड चमचा साखर मी घातली आहे. मला कुठलीही गोड गोष्ट, कुठलाही गोड पदार्थ हा अगोड आवडतो, त्यामुळे मी फक्त दीड चमचा साखर घालणार आहे, कारण त्याच्यात गोड आंबा सुद्धा येणार आहे. तर दीड चमचा साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही इकडे तिकडे साखर करू शकता. दूध आटवायला ठेवलेलं असतानाच मी आंबा चिरायला घेते, बारीक छोटे छोट्या छोटे छोटे छोट्या छोट्या फोडी <laughs> सॉरी सर छोट्या छोट्या फोडी. वेळ वाचवायला गेले आणि दूध उतू गेलं. <laughs> आपल्याला कोणालाच आंबा वाया गेलेला आवडत नाही, त्यामुळे या सालीमधला जो थोडा गर राहिलेला आहे त्याचा मी ज्यूस करून घेते आणि तो सुद्धा दुधात घालते. साधारण दूध आटलंय असं लक्षात आल्यानंतर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते आटवा. मला ही कन्सिस्टन्सी आवडते, खूप अति आटवलेलं पण नाही आणि खूप पातळ पण नाही, असं मला आवडतं. त्याच्यात या फोडी घालणार आहोत आपण. सगळ्यात आधी तो ज्यूस घातला आंब्याचा आणि या फोडी, आणि त्याच्यानंतर परत ढवळ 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 ढवळून मी आटवून घेते.
आता आटवून झालेला आहे. हे मी एक तासभर तरी नुसतं बाहेर ठेवते, जेणेकरून रूम टेम्परेचरवर येईल, आणि त्याच्यानंतर बोलमध्ये ओतून घेते आणि ते सुद्धा एक अर्धा तास ठेवते, जेणेकरून तेही अजून रूम टेम्परेचरवर येईल, आणि मग फ्रीजमध्ये ठेवते. आणि फ्रीजमध्ये मी स्वतः अनेक तास ठेवते. म्हणजे मला जर ही रेसिपी दुपारच्या जेवणानंतर हवी असेल तर मी सकाळीच करून ठेवते, किंवा कधी कधी रात्री रात्रीच्या जेवणानंतर हवी असेल. त्या टेम्पोवाल्याचं काय आहे, जात पण नाही आहे तो. बाय, <laughs> सॉरी. तर रात्रीच्या जेवणानंतर हवं असेल तर दुपारीच करून ठेवते, जेणेकरून थंडगार थंडगार अशी ही रेसिपी मला आवडते. हा माझा आवडता पदार्थ तुम्हाला कसा वाटला, तुम्ही घरी करून पाहिलात का, मला नक्की नक्की कळवा. आणि असेच अजून वेगवेगळे व्हिडिओज येणार आहेत, त्यामुळे अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, इतरांना सांगा या चॅनलवर या, सबस्क्राईब करा, कारण केवढी व्हरायटी मिळते तुम्हाला या चॅनलवर माझ्या. <laughs> वेल, तर ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा, आणि अजूनही तुम्हाला काही आयडिया सुचल्या तर मला सांगा कमेंट करून. आपण कमेंटवर गप्पा मारतच असतो. बाय बाय. रेसिपी एन्जॉय करा, थंडगार.